दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात सध्या अपघाताचे प्रमाण वाढत चाललंय. कालच घोटी सिन्नर महामार्गावर भीषण अपघातात अपघातग्रस्ताच्या शरीराचे दोन तुकडे झाले. त्यातच आता Nashik च्या दिशेने त्र्यंबककडे जाणाऱ्या भरधाव बलेनो गाडीचा अपघात झालाय. बलेनो कार व मोटरसायकलचा अपघात झाल्याने यात मोटरसायकल स्वार गंभीर जखमी होऊन त्याच्या डोक्याला मार लागलाय. मोटरसायकल स्वार कामावरून घरी जात असताना अपघात झाला व मोटरसायकल स्वार जमिनीवर कोसळला. परिसरातील नागरिकांनी अपघातग्रस्ताला रुग्णालयात दाखल केले असून उपचार सुरू आहेत. दरम्यान सदर परिसरात नव्याने टाकण्यात आलेले गतिरोधक अधिक धोक्याचे असल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर police ठाण्याचे डीबी पथकाचे सागर गुंजाळ, दीपक खरपडे व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले होते. या प्रकरणी पुढील तपास police करीत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.